हाय गाईज, आता भरपूर कोथिंबीर बाजारात आली आहे, त्यामुळे ही जवारी कोथिंबीर आहे. ती कोथिंबीर कशी टिकवायची ते सांगते. आणि कोथिंबीर खाल्ल्यास पचन सुधारते, परत शुगर कंट्रोल होते. आणि कोथिंबीरीचे पाणी जर अनुशापोटी एक ग्लास पाण्यात एवढी एक छोटी एवढी एक जोडी पेटी कोथिंबीरची घालून ते अर्धा ग्लास करायचा आणि अनुशापोटी तीन किंवा पाच दिवस पिल्यास किडनी स्वच्छ होते. आणि हे जे आहे मिरचीचे देठ काढून घेतलेत. ही देठ काढल्यामुळे ही मिरची लवकर सुकत नाही. आणि हे हे असं एअरटाईट कंटेनर असं फ्रीजमध्ये ठेवायचे. हे बघा, हे असे असं मिळतं, हे टिश्यू पेपर, हे पेपर बॉक्स मिळते. हे काय खूप महाग नसते, पंचेचाळीस रुपयाला येते. आणि हे असं ह्याच्यामध्ये घालायचं एक किंवा दोन. आणि ह्याच्यात ही कोथिंबीर अशी ठेवून द्यायची. आणि वरती एक असं ह्या पेपर घालायचं. वरती घातल्यामुळे परत पाणी शोषून घेते आणि कोथिंबीर आठवडाभर किंवा महिनाभर सुद्धा टिकते. जसं फ्रीजमध्ये ठेवायचं. त्याच पद्धतीने हे असं खाली एक पेपर घालायचा. हा हा टिश्यू पेपर आहे, ते पेपर असलं बॉक्स मिळते. आणि ह्या मिरच्या अशा घालायच्या. आणि परत एक असा पेपर घालायचं, पाणी शोषून घेते आणि हे टिकते मिरची. आणि टोपण असे घालून टोपण घालून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे डबे. आणि आपण काय आता रोज रोज शेतात असेल तर कोथिंबीर किंवा मिरची आणायला जात नाही किंवा बाजारातही रोजचे चार पाच मिरच्या लागतात उपीटला, पोह्याला, ते पण जाऊन आणू शकत नाही. त्यामुळे एक थोडे एक पाच सहा दिवसाचे तरी असं करून पॅक करून ठेवायचं. फ्रीजमध्ये पण खूप दिवस ठेवून खायचं नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.